तुमच्यासाठी विठोबा म्हणजे कोण?
विठोबा म्हणजे सर्व जगाचा मालक आहे तो. भजन करावं, चांगलं राहावं, चांगलं बोलावं, विठोबाला एवढं मागायचं.
वारी करताना देव भेटतो का?
पायाला लागलं होतं माझ्या, बोट हाडलं होतं.
हम्म.
मग असं मग डॉक्टर नव्हते.
हम्म.
माऊली एवढ्या पाच सात लाख लोकांना जर अन्नदान देतोय, चैत्याला असते, तिथल्या माझ्या पन्नास वाऱ्या झाल्या आणि ही ती झाल्या.
हम्म. हा हा. होय. काय मग शिकला कसं काय पेट बांधाय?
येतो बांधता आपण कीर्तन भजन करायला भेटा बांधावं लागतो.
हा हा. नाही पण स्वतः स्वतः बांधणं म्हणजे एक वेगळीच कला आहे ना ती.
गजर मग सर्व चिंतामणी आवडीचा धनी पुरवितो. ही पांडुरंगाचं पुंडलिकाचा अभंग आहे. बसे गरुडावरी एक बसे नंदीवरी, दोन्ही सारखे सारखे.
झाल्या गावातून पन्नास झाल्या.
पन्नास वाऱ्या झाल्या.
हा, बसवंतवाडी ते पंढरपूर. ती वारीचे अभंग सांगितलेला आहे.
हा हा हा.
पंढरीशी जारे आल्यानु संसारा देण्याचा सोयरा पांडुरंग, वाटपाई उभा भेटीची आवडी कृपावता तर उठावे दान देगा देवा तुझा विसरण व्हावा गुणगाय नावडी ह्याची माहिती सुरू न लगे मुक्तीजन संपदा संत संघ देई सदा. तो काम त्यांचे करून ठेवले ते आपण मागावं, त्याच्या पाठीमागं आपणाला जायचं आहे. तिच्या दुसरे काय मागणं आपलं
किती अभंग पाठ आहे तुमचं?
हाय ती बघ काकडा मला येते, हरिपाठ येते. हा, पोथी वाचता, पोथी रामायण वाचता आम्ही सांगता.
हा.
जवळजवळ शंभराच्या दोनशे. जय हरी जय हरी महाराज.
हा हा, माऊलीने सांगितले हरिपाठात नित्य नेहमी नामी तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ त्यावेळी नारायण हरी नारायण भक्त.
हम्म.
कोणी कधी आणू का?
काकड्यात सांगितलं उठा उठा साधू संत साधा आपले इथं गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत.
कोणी कधी आणू?
उठा मानवा सांगितले उठा जागे वारे आता समजन करा पंढरी नाथा, भावे चरणी ठेवे माता चुकवे यथा जन्माच्या.
हा हा.
धन कलियुगाचं न चौ चौ युगाचा म्हणजे चार युगाचा.
चलयुगाचा, चार युगाचा, चौयुगाचा, चार युगात माहित आपण चलयुगात पांढरा पांढरा.
हा चौ हा चौ हा अहो चौ पूर्वजन्मी पाप केले ते हे बहु विस्तारले, विशेष सुख नाशिवंत सेविता ते मेरे कोंदले. कार्य चौऱ्याऐंशी दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारे. साधू संत माये बाप जे हे केले कृपादान.
नाही.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव कसं?
तुळ तुळस दिंडीत असली का शोभा येते दिंडीला. तुळस विठ्ठलाच्या गळ्यात आहे. तुळशीला विठ्ठलाची आवड आली. तुळस विठ्ठलाला लय तुळशीची आवड आहे. तिला आई नाही बाप नाही, रोपांगणी कुठे बी उगवते. जा.
काय वाटतंय मग आता पहिल्यांदाच आलाय, मग आता यंदा आलाय म्हणलं पुढल्या वर्षी येणार काय?
छान वाटते, असंच हे वाटते मला. हा, येणार.
म्हणजे रामकृष्ण हरी मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्यासोबत वारकरी संप्रदाय आहे, तरी ह्यांचा अनुभव, त्यांच्या काळात वारकरी कशी होती ती संपूर्ण आजच्या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. रामकृष्ण हरी, तुमचं नाव?
रामकृष्ण हरी. प्रभाकर विठ्ठल साठे, भातागळी, जिल्हा धाराशिव, तालुका लोहारा.
किती लोक आहे तुम्ही सर्वजण तुमच्या?
आमच्या दिंडीत जवळजवळ साडेतीनशे लोक आहेत.
कितव्या क्रमांकाची दिंडी आहे तुमची?
अजून क्रमांक आता दोन हजार सतरा मध्ये.
किती वर्षापासून तुम्ही वारी करत आहात?
मी तीस वर्ष झाले, तीस वर्ष झालं नियमानं वारी आहे, बंद नाही.
हा हा.
पहिली वारी म्हणजे कशी होती तुमची, अनुभव काय सांगताल पहिल्या वारी?
पहिली वारी एवढ्या लोकसंख्या नव्हती, एवढी वारकरी कमी होती, आता जास्त वाढली.
तरी साधारण
त्या फरक म्हणजे पहिले थोडं फायदा बी कमी होत, आता भाविक बक्कळ झाले, दिंड्या लय लोक महाराज झाले,
हम्म. हम्म. इतक्या वर्षात वारी केली तुम्ही, काही अडचणी आले का आणि कधी सोडून द्यावे असं वाटले का?
त्यामुळे मला तर आठवत नाही झाली म्हणजे अडचण नाही.
नाही तर एवढं थकलंय पण मन अजूनही पंढरीकडे धावतंय, हे कसं काय शक्य होतं?
अजून तर शरीर मोठी थकला तर अजून आपल्याला कंटाळा बी आली नाही आणि काय थकवा बी आली नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्या यात्रेमुळे पांडुरंगाच्या मुळे यात्रा माझ्या बऱ्याच कार्तिकी माघवारी आता मग तर लई वाऱ्या जायचा चालत म्हणजे
हम्म. तुमच्यासाठी विठोबा म्हणजे कोण?
विठोबा म्हणजे सर्व जगाचा मालक आहे हो. विठोबरी उभा आहे ते कटेवर हात ठेवून उभा राहा, डोळे झाकून, मग ती डोळे उघडे ते आपल्याला झाकले वाटतं. त्यांनी विठोबा म्हणजे आपल्या जगाचा मालक.
तुम्हाला एवढ्या तुम्ही वाऱ्या केल्या तर दैनंदिन जीवनात काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा, जीवनात फरक म्हणजे काय, आपल्या आपल्या जीवाला समाधान, भजन करणं, वारकऱ्यासंग राहणं, व्यसन करायचे नाही, पांडुरंगाचं नाव भजन करता, काकडा हरिपाठ समजा करता, त्याच्यामध्ये दैनंदिन म्हणजे समजा संपर्क वारकऱ्याचा आहे.
आहे का? एक इच्छा जी तुम्ही विठोबाला दरवारीत सांगता ती कोणती?
देऊ तुम्हाला भजन करू द्या म्हणायचं, आपल्याला यावं, भजन करावं, चांगलं राहावं, चांगलं बोलावं, खोटं बोलायचं नाही, वाट सोडून चालायची नाही, रस्त्याने चालायचं, तुम्हाला एवढं मागायचं बस.
हा. आतापर्यंत एक तरी वारी चुकली आहे का तुमची सुरू केल्यापासून?
नाही एक सोडून नाही चुकायला आणि मोठी नवीन आहे चालतच.
नाही का? वारी करताना देव भेटतो का?
आता देव भेटतो म्हणजे अनुभव, अनुभव सांगायचं, भेटतो म्हणजे भेटल्यासारखाच आहे ना.
हम्म. अजून काय सांगताल वारी वारीबद्दल सांगायचं म्हटलं तर?
वारीबद्दल सांगायचं म्हणजे काय, आता ही वारकरी जे आहेत जरा नीट चालावं लागते, अन्न वाटोळ करते ती करणं लागते.
हम्म. हम्म.
आता माऊली एवढ्या पाच सहा लाख लोकांना जर अन्नदान देतोय, आपण कसं राहावं, आपण कसं द्यावं, कसं खावं, हे जरा लोकांना पब्लिकला कळत नाही.
हम्म.
आता ह्याच्यात दोन तीन नमुने लोक असते, काय खास वारीचे असतील, काय काहीच खात नाही ते, पदार्थ खात नाही, काय घेणारे आहे ते, असे हौशी गवशी लोक असतील नवशी.
हम्म. हा.
या वारीचा आनंद म्हणजे आता समजायलाच कळत नाही.
यंदा दोन हजार पंचवीस मध्ये वारीत किती साधारण लोक आले असतील, काय सांगता तुम्ही? वारी वारकरी पाच सहा लाख.
अं, पाच पाच सहा लाख आहेत ना त्याला असते, तिथल्या माझ्या पन्नास वाऱ्या झाल्या आणि ही ती झाल्या.
हा हा. होय. कसं काय म्हणजे शिकला कसं काय पेट बांधाय?
येतो बांधता आपण कीर्तन भजन करायला भेटा बांधावं लागतो गजर
हा हा. नाही पण स्वतः स्वतः बांधणं म्हणजे एक वेगळीच कला आहे ना ती, कारण की हा तेच.
मग येत नाही पटके आताची. अहो धोतर ऐकू लिहिल्याची धोतर लेवायला येत नाही, पटकेचं बांधायला येत नाही.
हा हा
आता पटक्याची माणसं कमी होती.
हा.
जुने माणसं जे आहे ते त्यालाच पटकायचं बांधायला.
हा.
आता नवीन पोराचं येते ना ऐकते ते आता ऐकते निघलं ते टोप घालायचं, धोतर राहायचं.
होय. हा हा हा.
म्हणजे आता या कलियुगात आता हे पोराला हे करता काहीच नाही.
कीर्तन वगैरे करताय का तुम्ही?
हा, कीर्तन करताना भजन, काकडा हरिपाठ गाता भजन.
हा. एखादा तुम्हाला सगळ्यात आवडता आणि आता वारीच्या रिलेटेड एखादा अभंग बारीक असं सांगू शकताय का आम्हाला तुम्हाला?
एका कस्तुरीचा टिळा, एक बसे गरुडावरी, एक बसे नंदीवरी, दोन्ही सारखे सारखे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुमचं नाव सांगा की आम्हाला.
हरिदास कोंडीबा हराळे.
तुम्ही कधीपासून वारी करताय?
माझ्या झाल्या गावातून पन्नास झाल्या.
पन्नास वाऱ्या झाल्या.
हा, बसवंतवाडी ते पंढरपूर.
हा हा हा.
हा, आणि आळंदीच्या दो दुसरी वारी आहे.
होय.
हा.
का आता एवढ्या पन्नास वाऱ्या झाल्या तर त्याचा अनुभव जर तरुणांना सांगायचा असेल, बाकीच्या वारकऱ्यांना, तर काय सांगता?
अनुभव आलाय. पहिली वारी करताना मी गावातून निघताना सांगितलं होतं मला वारीचं, म्हणजे मास्ती महाराजांना कानेगावची कर पंढरीला जावं लागत चालत, म्हणून मी दुसरा एक माणूस घेतला आणि ते पंढरीला दुसरा घेऊन ते विना दिला, माझ्यावर पताका होती, मी शिवरीची पताका होती.
का? हा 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 हा
मग आम्ही पंढरपूरला आलो दोघ जण.
हा.
पंढरपूरला आले, मला एक आठवण झाली आपल्या पताका बघून स्वर्गीच्या.
हम्म.
त्यांना मला वाटलं आपल्या पण शिवरीची पताका आणि दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्या पताका घ्या.
हम्म.
मग मी कसं काय मग म्हणलं, मी असं अनुभव सांगावं नाही.
हम्म.
मग मग लगेच पताका आणून दिले काठीची शेवरी शेवरी होती, मी लगेच युरीची पताका आणून दिली आणि दिल्यावर मला आनंद मायना गेला.
हम्म.
म्हणजे आज असा एक अनुभव आला वारीचा.
हा हा.
आणि ते वारीचा का अभंग सांगितलेला आहे. पंढरीशी जारी आल्यानु संसारा देण्याचा सोयरा पांडुरंग, वाटपाई उभा भेटीची आवडी कृपावताचा उरतावे, मागील परिहार पुढे नाही सीन झाली या दर्शन एक वेळा, तुका म्हणे मेदे आणि काचे हाते बैसलो तर चित्ते निवडेना. असा एक अभंगावर पुन्हा मला भावना बसली समजे.
हम्म हम्म.
हा,
म्हणजे ह्या क्षेत्रात येण्याची आवड कुणापासून आणि कशी तुम्हाला निर्माण झाली? वारकरी संप्रदायात बाबा जावं आपण पहिल्यांदा.
म्हणजे आमच्या गावातच पहिल्यापासून होती प्रथा, आमच्या आजोबा पंजापासूनच आम्ही.
हा, म्हणजे घरातच होती का तुमच्या परंपरानुसार?
हा, घरातच माझे होते. हा, आजोबा माझ्या सांगितलं जो पंढरीला जावा असं करावं.
हा, आजोबा पण जायचे काय वारीला?
हा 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 हा.
मग त्यांच्यापासून तुम्हाला आवड निर्माण झाली. अजून काय सांगताल आपल्या पंढरपूरच्या वारीबद्दल?
हीच आता का पंढरीची वारी म्हणजे असं कारण करायला सारखं ना. हा, ह्याचे दान दे गा देवा तुझा विसरण व्हावा, गुण गाय नावडी ह्याची माहिती सुरू न लगे मुक्तीजन संपदा संत संघ देई सदा, तो कामाने गर्भात सुखे घालावे आम्हाशी. पंढरीचा ये ह्याची व्हावी माझी असं जन्मजन्मी तुला असं पंढरीचा वारकरी वारी चुकून द्यावी. संत संघ सर्व काळ अखंड प्रेमाचा चंद्राबाई संत तो कामागे हे दान संतांचे करून ठेवले ते आपण मागावं, त्याच्या पाठीमागं आपणाला जायचं आहे. हिचा दुसरे काय मागणं आपलं. हा,
चालते. काय साधारण किती अभंग पाठ आहे तुमचे?
हाय ती बघ काकडा मला येते, हरिपाठ येते.
काकडा हरिपाठ
हा, पोथी वाचता, पोथी रामायण वाचता आम्ही सांगतो.
हा
जवळजवळ शंभराच्या दीडशे. जय हरी जय हरी महाराज.
हा हा
जवळजवळ पाचशे पाचशे अभंग आले तर वारकरी आहे.
हा हा
हा हा.
पाचशेच्या पुढे यावं चांगला तिथं पुढे अभंग वारकरी होतो.
होय. हा होय.
हा.
आणि हो दोन चार अभंग हा हा
कुणाचं पण काम नाही, म्हणजे कुणाचं पण काम नव्ह.
सगळे.
कुणाचं काम नाही. मला दोन चार अभंग आले, कीर्तन टेक्निकल सापडलं, मोबाईलवर बघून ठेवून असं जमत नाही, त्याला पाठांतरच पाहिजे.
हा हम्म.
ज्ञानेश्वर
माऊलीने काकड्यात सांगितलं, उठा उठा साधू संत साधा आपुले होतं, गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. म्हणजे आपला मानवाला सांगितले, उठा जागे वारे आता समजन करा पंढरी नाथा, भावे चरणी ठेवी माता चुकवे यथा जन्माच्या धन द्वारा पुत्र जन बंधू सोयरे पुशुना सर्व मिथ्या हे जन म्हणजे खोटं जाणार संपूर्ण.
हा हा
शरण दिगा देवासी माया विघ्ने भ्रमाला खरे म्हणताय माझे घरी संपत्तीचे वारी साचोपकारी जाईल म्हणलंय.
काकड्याच्या
इकडून म्हणलं नामदेव महाराजांना आयुष्य जात आहे पहा म्हणजे काय व्हाले काळ जपत असे महासोताचा घोरवा ध्यानी राहा श्रीयाच्या संताच्याने भाव झाला म्हणजे संताच्या विश्वास झाला.
हम्म.
क्षणोक्षणी नाम समुक्ती सर्व हेते करा बापानो. विष्णुव्यास विनवे नामा बोलू नका भाऊ कामा धरा अंतरी नित्य नाम न चुकाने महारी भक्ती. असं धन द्वारा पुत्र जन्म बंधू स्वरूपात मिथ्या शरण निघा देवासी.
अशा प्रकारे हे केले का त्यांनी?
अशा प्रकारचे उठावच आहे अभंगाचा.
उल्लेखच आहे का त्यात?
अभंग रचना काय
हा पुन्हा पांडुरंगाने सांगितले.
तुकाराम महाराज ज्ञानोबा माऊलीचे समजा अभंग काकडे म्हणले
हा पुन्हा सांगितलं. हा काकड्यात आहे ती ही. हा हा चार युगापासून आहे. ते तुकाराम महाराजचा नामदेवाचा होता, तुकाराम महाराज आहे म्हणजे चौयुगाचा नामा म्हणलेला आहे.
होय. हा.
चौयुगाचा नामा उभा भक्त कीर्तनी.
कलियुगाचा भक्तना
हा कलियुगाचा भक्त नामा उभा कीर्तनी पाठी माझे डोळे झाकून. चौयुग म्हणजे कलियुगाचा न चौ चौ युगाचा म्हणजे चार युगाचा.
चलयुगाचा चार युगाचा चौयुगाचा चार युगात माहित आपण कलियुगाचं म्हणत
हा चौ हा चौयुग म्हणजे हा अहो चौ चौ युगाचा म्हणजे चार युगाचा झाला हो माऊली. हा
अशा प्रकारे उल्लेख आहे.
हा उल्लेख आहे, उल्लेख आहे. पुन्हा पुन्हा ह्याच्यात सांगितलं, हा सांगितलं पुन्हा पूर्वजन्मी पाप
छान वाटलं तुमच्या.
आंधळा पांगळा
केले ते हे बहु विस्तारले, विशेष सुख नाशिवंत सेविता ते मेर कोंदले, चौऱ्याऐंशी लक्ष येऊनी फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हरपले दोन्ही नेत्रांधळे, धर्म जागो सदैवाचा जे बा परोपकारी, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारे. तिकडून म्हणलं पुन्हा संसार दुःख मूळ चौकडे व्यंग, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ सोने पाठी लागले वदाळ, अवनाने शरण जाऊ आता दृष्टी देईल निर्मळ. पुन्हा माता पिता बंधू बहिणी कोणी न पावते निर्वाणी, इष्ट मित्र सजन सखे ते सुखाचे मांडणी, एकलाने दुःख भोगे कुंभ पाक जाचनी, तेथे कोणी सोडविना एका सद्गुरु वाचुनी, साधू संत माये बाप जे हे केले कृपादान, पंढरी यात्रे नेले घडले चंद्र भाग्यस्थान, पुंडलिक वैदराजे पूर्वे साधिले साधन, वैकुंठेच्या मूळ पेट डोळा घातले अंजन कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता डोळा तिन्ही दुःख गेले फुटले भ्रांतीचे पडळ श्री गुरु निवृत्ती राया मार्ग दाविला सेजवळ बाप रुक्मादेवी बरो विठ्ठल देनाचा दयाळ धर्म जागो सदैवाचा जे बापर उपकारे आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी याच्या सांगितलं पण आंधळ्याच्या अभंगात सांगितलं असं.
असं सांगितलं
हा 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 हा
या आंधळा पांगळा
बाबा केलंय
हे मायातून टोपी चालल्या का?
हा हे अशा प्रकारचे हे करून ठेवलं तुम्हाला आम्ही घ्या सांगते पण आम्हाला घेणं नाही. हा हा कोणते कोणा वासुदेव आहे.
का बहिरा आंधळा पाहिजे
हा हा
देव.
चालतंय, धन्यवाद धन्यवाद म्हटलं माऊली माहिती दिल्याबद्दल.
हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव कसं?
रुक्मिणी शिवाजी वाघमारे, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
कधीपासून तुम्ही वारी करताय काय?
सहा वर्षी झालं.
दहा वर्ष झाले काय? तुळशीचं आम्हाला थोडस महत्व सांगा की, कारण की सर्व स्त्रिया बघितलंय तर डोक्यावर तुळस घेऊन चालत असतात, तर काय मग त्याच्या मागचं काय आहे?
तुळशीचं महत्व, तुळस दिंडीत असली का शोभा येते दिंडीला. तुळस विठ्ठलाच्या गळ्यात आहे, तुळशीला विठ्ठलाची आवड आली. तुळस विठ्ठलाला लय तुळशीची आवड आहे. तिला आई नाही बाप नाही, रोप अंगणी कुठे बी उगवते, जागा अंगणी देते, म्हणून हिच एवढं महत्व दांडग आहे.
नमस्कार माऊली, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार.
रामकृष्ण हरी म्हणायचं.
माझं नाव वंदना जाधव, बबरू वंदना जाधव.
कधीपासून वारी करताय?
पहिलीच वारी आहे.
पहिलीच वारी.
हम्म.
कसं वाटतंय मग आता पहिल्यांदाच आलाय?
छान वाटते, जा असंच हे वाटते मला.
मग आता यंदा आलाय म्हणलं पुढल्या वर्षी येणार काय?
हा, येणार.
म्हणजे कुणी तुम्हाला सांगितलं की बाबा चला वारीला?
काहीच नाही माझ्या मुलाने.
तसं नाही, तुमचं तुम्ही झाला. कुणी असं केलं नाही की बाबा प्रेरित बाबा चल म्हणून जा चांगले असते?
नाही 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 माझ्या मनातून मी निघाले, असं जाऊ आले मनाने.
नाही, तिने मनानच निघाले.
मला आवडलं, आता पण ये वाटतं असं.
आता पुढल्या वर्षी दरवर्षी येणार काय?
हा, मला होईल तेवढं मी येणार.
हा, धन्यवाद. नमस्कार माऊली, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. बबिता रवींद्र मोरे, डोंगरगाव.
कधीपासून तुम्ही वारी करता?
दोन वर्ष झालं.
पहिल्या वारीचा अनुभव कसा होता तुमचा?
माझ्या पहिल्या वारीचा अनुभव मला काहीच माहिती नव्हता. मी आल्यानंतर मग मला वाटलं की ह्या वारीत सतत यावं. मग माझे चार दिवस गेले न येता. ह्या वेळेस मला एवढा आजार आला की माझ्या मुलावानं मला नको म्हणलं होते. परत मी म्हणले की नाही, जावंच, आपली अपेक्षा आहे आणि तुमची जावळ मी मुलावाची चालत वा माघवारीला केले. परत आता ह्या आषाढी वारीला माझ्या नात्याची जावळ आणून चंद्रभागेला सोडावं म्हणले, म्हणून मी आले.
आलाय का?
हम्म, मला आनंद झाला भरपूर. आणि परत तुळस ही असं कसं म्हणतेत, विद्वानी घ्यायचं नाही म्हणतेत, पण ही शास्त्रात सहित नाही. पण आमच्या गावाल्यानं म्हणल्यावर मी शिवलेनी. परत आता ही पांडुरंगाच्या त्या माऊलीच्या इथं पालखीत आल्यानंतर मला आपोआपच आपल्या समोर आली, म्हणून ही मी विचार घेतले.
हम्म.
अजून काय सांगताल वारकऱ्यांबद्दल?
वारकऱ्याबद्दल काही अ, म्हणजे आनंद वाटताय. भरपूर वारकरी, पहिलं कमी होते मी दोन वर्षाच्या खाली, पण आता भरपूर आहेत ह्या वर्षी. मला आनंद वाटतोय की भरपूर वारकऱ्याला बघून.
चालतंय, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हम्म. हम्म.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.